नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी कविता पाठवत आहे. कवितेचं शीर्षक आहे मायबोली. सह्याद्रीच्या सह्यकड्यातून जसे धबधबे कोसळती, बकुळ फुला परी सुगंधित माय मराठी ओघवती. दर कोसाला भाषा बदले, ढंग तिचा असे न्यारा, नवखा येथे चकित होई बोलीमध्ये विविधता. हेल काढुनी कुणी बोलती, कुणी बोलती तडातडा, ताडन खंडन शब्दांमध्ये अंतरामध्ये गोडगरा. वळवावी तशी ती वळते अवघडच नवख्यांना, द्व्यर्थी शब्दांचेही देणे नुमजे नवशिक्यांना. नाटक बोलपटांमध्ये खुमारी संवादांची असे, नऊ रसांच्या नवाविष्कारे माय मराठी अधिक खुले. वक्तृत्व मंडळातुनी चर्चा प्रबोधन होई, देता आपुले मत पटवनी सौम्य आग्रही आक्रमकही. गीतातुनी नवरंग साज खुले नित शब्दातुनी, शब्द सुमने सजे गीत बहरे सप्त सुरातुनी. लय ताल स्वरनर्तनी संगीतमय माय मराठी. श्रेष्ठ लता आशा सुमनजी शब्द शब्द सुस्वरकंठी. अमृतातेही जिंके पैजा शब्दरत्नांची असे खाण, उपमा अलंकारे खुले शब्दांचा ले उनी साज. ज्ञानेश्वरी भागवत गीता तुरे झळकती शिरपेची, कविता लेख कथा समीक्षा अनमोल लेणी मराठीची. पूजनीय माय मराठी मम नमन मनोभावे, पूजनीय माय मराठी मम नमन मनोभावे. पुनर्जन्म ही मिळो मराठी अंतरीची मनीषा बोले, पुनर्जन्म ही मिळो मराठी अंतरीची मनीषा बोले. धन्यवाद.